नमस्कार, मी श्री चंद्रकांत पांडुरंग कारंडे सर, शास्त्रीनगर मनपा लोपरा मराठी शाळेचा शाळा प्रमुख या नात्यानं आमच्या सन्मान्य वसंत नकाशे साहेबांचं मी हार्दिक स्वागत करतो. आज त्यांची शाळेच्याच का कामासाठी अ, शैक्षणिक किंवा आपली स- सार्वजनिक भेट झालेली आहे. अ, संभाव्य सत्तावीसचा रविवारी आपल्या शाळेचे जे अ, काय आपल्या या व्यवस्थापन समितीचे जे सहकारी होते आपले राजेंद्र सूर्यवंशी यांच्या पहिल्या वर्ष श्राद्धाचा कार्यक्रम काही अंशी आपल्या शास्त्रीनगर शाळेच्या प्रांगणात आहे आणि मेडिकल कार्य पण आहे, त्यानिमित्तानं पण भेट होती आणि एकंदरीत शाळेची पाहणी त्यांच्या निदर्शनास कशी वाटते त्या संदर्भात त्यांनी भेट दिली. तुमचं स्वागत आहे. आता तुमचं काय मत आहे ते सांगा शाळेच्या पाहणीनंतर.
आज मी या शास्त्रीनगर शाळेमध्ये भेट दिली. कारंडे सर, आपल्या माध्यमातून या ठिकाणी जो शाळेवरती पत्रा टाकलेला आहे, शाळेचं काम चालू आहे, तो पत्रा निकृष्ट दर्जाचा, अगदी हलक्या प याच्या प्रतीचा आहे आणि तो पत्रा सदर कॉन्ट्रॅक्टरला आम्ही चेंज करायला सांगितलेला असताना सुद्धा आज मितीस त्याने त्याची दखल घेतलेली नाही.
प्रतीचं आहे.
या ठिकाणी जो कलरचं काम चालू आहे ते खड्डे भरणं, त्या ठिकाणी पलटी मारून प्लास्टरिंग करून कलर करायला पाहिजे, तर तो साधारण रफ प्लास्टर टाकून या ठिकाणी नुसता कलर मारण्याचं काम चालू आहे. या ठिकाणी एकंदरीत जे काम चालू आहे ते थूकपट्टीचं आहे.
थूकपट्टी जास्त आहे.
सदर कॉन्ट्रॅक्टरला महानगरपालिकेने जे काम दिलं आहे ते काम निकृष्ट दर्जाचं आहे. महानगरपालिकेला माझी विनंती आहे की आपण या ठिकाणी जातीनं लक्ष घालून हे काम सुदृढरित्या करावं अशी आमची विनंती आहे.
अगदी बरोबर, अगदी बरोबर आहे.
कारण या ठिकाणी साधारणतः दीडशे ते पावणे दोनशे मुलं शिकत आहेत.
नाही नाही प्लस दुपारचे सकाळचे दोनशे वेगळे.
या ठिकाणी पाऊस हां पाऊस लागल्यानंतर त्या मुलांना ह्या पातळ पत्रा असल्यामुळं मोठ्या प्रमाणात आवाज येतो, मुलं घाबरत आहेत.
घाबरतात, घाबरलेली आहेत,
येणाऱ्या काळामध्ये उन्हामध्ये हा पत्रा तापल्यानंतर या ठिकाणी मुलांच्या जीवनाला फार मोठा धोका आहे.
जीवनाला धोका आहे.
या ठिकाणी जो कॉन्ट्रॅक्टर नेमलेला आहे आपण, तो कॉन्ट्रॅक्टर कुठल्याही चांगल्या प्रतीचं काम करत नाही आहे, थूकपट्टीचं काम करत आहे. तरी आपण अधिकाऱ्यांनी जातीनं लक्ष घालून हे काम सुदृढरित्या करून द्यावं ही विनंती आहे.
खूप खूप धन्यवाद माऊली. वेळोवेळी तुमचं सहकार्य असतं, मार्गदर्शन असतं, तर माझ्याकडून पण तुम्हाला उत्तम सहकार्य राहिलेच. खूप छान, धन्यवाद.
माझी माझी हात जोडून विनंती आहे की शाळकरी मुलांच्या टाळूवरचं लोणी खाण्याचे कोणीही प्रयत्न करू नये.
जीवाला खेळू नये.
मी या वरती आवाज उठवल्याशिवाय राहणार नाही, कारण हे काम करत असताना आम्ही वारंवार अधिकाऱ्यांकडे चकरा टाकून टाकून हे काम आलेलं आहे. तरी काम करत असताना ते चांगल्या प्रतीचं असावं, जेणेकरून ते पाच पंचवीस वर्षे टिकलं पाहिजे, हीच हीच आमची इच्छा आहे.
अगदी बरोबर आहे.
त्यामुळं काम सुदृढ करून घ्यावं हीच विनंती. धन्यवाद.
आणि दुस दुसरी गोष्ट, मी सुद्धा बारा अंकी बारा अनुक्रमांकाची काही राहिलेली कामं पण लिहून दिलेत. त्याच्यामध्ये पण मी ते प्रकाशन झालेलं, पण त्यांचं एकच म्हणणं आहे, हम ऊपर की अधिकारी से बात करेगा, हम ऊपर. म्हणजे शाळा प्रमुख मी या नात्यानं मला माझी शाळा कशी पाहिजे,
म्हणजे एकंदरीत कसं आहे की तो सदर कॉन्ट्रॅक्टर हा आपल्याला जुमानत नाही आहे.
म्हणजे हम ऊपर से बात करेगा.
आप आपण या ठिकाणी शाळा प्रमुख आहात तर आपलीही गोष्ट तो ऐकत नाही आहे.
नाही, मुळात शाळेला काय अपेक्षित आहे हे महत्वाचं आहे ना.
या ठिकाणी जे दरवाजे बसवलेले आहेत ते आताच निकृष्ट आहेत, ते तुटले आहेत पूर्ण, चौकट पण तुटली आहे.
एकदम ते चौकट पण तुटलेले आहे ते
तर आपण एओ मॅडमच्या माध्यमातून ही गोष्ट अधिकाऱ्यांच्या कानावर घालून तातडीनं करून घेण्याचे प्रयत्न करू.
अगदी बरोबर आहे.
धन्यवाद.
खूप आणि तुमचं सुद्धा वरिष्ठ लेवलला सहकार्य राहो अशी विनंती आहे.